तो इतका कमालीचा माणूस आहे, इतका कमालीचा अभिनेता आहे, इतका ताकदवर आहे, पण त्याला असं वाटतं की अजून एक्सप्लोरच केलं गेलं नाही. आणि मला असं वाटतं की संजय जाधवच्या फिल्ममुळे तो एक्सप्लोर होतो आणि त्याच्यातलं काहीतरी वेगळंच बाहेर येतं. आणि हे ये रे रे पैसाच्या पहिल्या पार्टमध्ये झालं की सोड ना, काय झालं आयुष्यात, सोड ना, इथे रे, प्रेझेंटमध्ये राहूयात. आत्ता आपल्याला सनी, बबली, आदित्य, चल ना, सोड ना.
निश्चित. या सगळ्यामधली गंमत मला अशी वाटते की सिनेमा हा बाय प्रोडक्ट आहे, बाकी सगळे तुम्ही भेटताच. <laughs> तर ह्या सगळ्याची सुरुवात मी ज्या वेळेला झाली, कारण संजयशी बोलताना संजू म्हणाला होता की आपण माझं पहिलं वर्कशॉपमधलं पहिल्या ये रे रे पैसाचे होतं की आपण एक चढ बघून आता उतारावर आलेलो आहोत आणि इथून पुन्हा काहीतरी करून दाखवायचंय. तर ते करून दाखवणं ह्या सगळ्या प्रवासाबद्दल तेजस्विनी तू बोलावास असं मला वाटतंय.
ॲक्च्युली अमित, मी एक पोस्ट लिहिली आहे जी मी लवकरच इन्स्टावरती टाकेन सुद्धा, किंवा म्हणजे माझ्या सोशल मीडिया हँडल्सवरती टाकेन. कारण ना ये रे रे पैसा 1 ह्याच्या आधी आम्ही सगळेच इंडस्ट्रीत होतो, एकमेकांना ओळखत होतो. म्हणजे आता मी ती ऑलमोस्ट पोस्टच बोलते असं समजून घे, किंवा प्रेक्षकांनाही कळू दे. पण आम्ही सगळे इंडस्ट्रीत होतो, एकत्र काम करत होतो, एकमेकांना ओळखत होतो. पण चित्रपटाच्या निमित्ताने एकत्र आलो आणि एकमेकांचे झालो. इतकं सोपं आहे ते. म्हणजे आम्ही सिद्धार्थ, मी, उमेश किंवा दादा, आम्ही सगळेच, जसं म्हटलं, तू म्हणालास तसा की हे लोक तर अगदीच पीक ऑफ सक्सेस बघून आले होते. म्हणजे संजय दादा टू बी स्पेसिफिक. सिद्धार्थ पण खूप काम करून आला होता, पण त्याच्या आयुष्यात एक असा पॅच चालू होता जेव्हा कामामुळे असू देत, काहीतरी गडबड वैयक्तिक आयुष्यात असू देत, ह्याच्याकडे पण म्हणजे उमेश इतका, म्हणजे मी त्याला पण हे नेहमी सांगत असते, मी प्रेक्षकांनाही नेहमी सांगत असते, जेव्हा जेव्हा संधी मिळते हे मी सांगत असते की उमेश हा अत्यंत अंडर रेटेड ॲक्टर आहे.
वैयक्तिक आयुष्यात
तो इतका कमालीचा माणूस आहे, इतका कमालीचा अभिनेता आहे, इतका ताकदवर आहे, पण त्याला असं वाटतं की अजून एक्सप्लोरच केलं गेलं नाही. मग मी त्याला नेहमी बोलते, नेहमी, कायम. आणि मला असं वाटतं की संजय जाधवच्या फिल्ममुळे तो एक्सप्लोर होतो आणि त्याच्यातलं काहीतरी वेगळंच बाहेर येतं. आणि हे ये रे रे पैसाच्या पहिल्या पार्टमध्ये झालं. आणि माझ्या बाबतीत पण I think मी तर अत्यंत वेगळ्याच पर्सनल लाईफच्या एका काय म्हणूयात आपण त्याला,
ट्रायंगल, बर्मुडा ट्रायंगलमध्ये.
हां, बरमुडा ट्रायंगल
पॅचमध्ये पॅचमध्ये होतं.
<laughs>
नाही, पॅचमध्ये अत्यंत वाईट काळ चालू होता पर्सनल ह्याच्यावरती.
करेक्ट.
माझे सेपरेशन आणि ह्या त्या गोष्टींमध्ये मी होते. पण आम्ही सगळेच कुठून तरी आलो होतो, म्हणजे मेंटली आम्ही सगळेच कुठून तरी आलो होतो.
एक फटीग होता.
हां, म्हणजे थ्रेशोल्ड ऑलमोस्ट संपला होता असं वाटत होतं. आणि या चित्रपटाच्या निमित्तानं, आणि त्यातून ही कॉमेडी फिल्म होती, म्हणजे तुम्ही बॅक ऑफ the camera तुम्ही एक वेगळंच आयुष्य जगत आहात आणि in front of the camera तुम्ही खूप वेगळेच आहात किंवा तुम्हाला वेगळं व्हावं लागतंय. आणि ही जी एनर्जी त्या दरम्यान लागली ना, की सोड ना, काय झालं आयुष्यात, सोड ना, इथे रे, प्रेझेंटमध्ये राहूयात, आत्ता आपल्याला सनी, बबली, आदित्य, चल ना, सोड ना, हे जे होतं ना, तर ते आम्ही आयुष्यातले सगळे आमचे ज्या काही घटना घडल्या ते पाश आम्ही तिथे सोडले आणि आम्ही पुढे एक स्टेप पुढे आम्ही
खऱ्या अर्थानं मूव्ह ऑन होण्यासाठीला लागणारा जो एक पुश असतो.
करेक्ट. तर ते झालं आणि त्यानिमित्ताने आम्ही जे एकत्र आलो ते आलोच. आणि मग त्याच्यानंतर मी म्हटलं असं की काहीच थांबलं नाही, आमची म्हणजे काहीच बदललंच नाही, चित्रपटाचं नावही नाही.
<laughs>
<laughs> 8 वर्षांनी चित्रपटाचं नावही बदललं नाही आणि आम्ही स्वभावाला आम्ही बदललं नाही, आमची मैत्री बदलली नाही.
नाही, आणि तुम्ही तसे बदलणारे नाही आहात.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.